प्रश्न क्रमांक एक, कोणत्या झाडाला बोधी वृक्ष असे म्हणतात? ऑप्शन ए वडाच्या, ऑप्शन बी आंब्याच्या, ऑप्शन सी पिंपळाच्या. उत्तर माहीत असेल तर कॉमेंट करत चला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पिंपळाच्या. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या राज्यात सर्वात जास्त कांद्याचे उत्पादन होते? कोणत्या राज्यात सर्वात जास्त कांद्याचे उत्पादन होते? Option A Goa, option B Bihar, option C Maharashtra. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तीन, मानवी शरीरातील सर्वात मऊ अवयव कोणता आहे? मानवी शरीरातील सर्वात मऊ अवयव कोणता आहे? ऑप्शन ए मेंदू, ऑप्शन बी कान, ऑप्शन सी फुफ्फुस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मेंदू. प्रश्न क्रमांक चार, जगातील सर्वात कठोर वस्तू कोणती आहे? जगातील सर्वात कठोर वस्तू कोणती आहे? ऑप्शन ए सोने, ऑप्शन बी चांदी, ऑप्शन सी हिरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हिरा. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या देशाने सर्वात अगोदर कोरोनाची लस शोधली होती? ऑप्शन ए चीन, option B Bharat, option C Japan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चीन. प्रश्न क्रमांक सहा, उंट कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? उंट कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? Option A Iran, option B Kuwait, option C America. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कुवैत. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या देशातील लोक भारतात येऊ शकत नाही? Option A Nepal, option B Pakistan, option C Uttar Korea. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर कोरिया. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त पूजापाठ करतात? Option A Nepal, option B Pakistan, option C Bharat. उत्तर माहीत असेल तर कॉमेंट करत चला आणि अजून आपल्या marathi gk tijori चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी भारत. प्रश्न क्रमांक नऊ. कोणत्या देशाने सर्वात पहिले जहाज बनवले होते? Option A Bharat, option B Britain, option C America. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए भारत. प्रश्न क्रमांक दहा. चिंच खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मुतखडा, ऑप्शन बी कॅन्सर, ऑप्शन सी हृदय आजार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हृदय आजार. प्रश्न क्रमांक अकरा. कुतुब मिनार कोणत्या राज्यात स्थित आहे? Option A Bihar, option B Delhi, option C Gujarat. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली. आणि अजून आपल्या marathi G K Tijori चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या.